सध्या राज्यभरात चर्चेत असलेलं बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे काय तुम्ही मागणी केली, काय सांगा?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडं SIT स्थापन करावी. हा तपास CIDकडे देऊ नये, कारण सामान्य माणसाला त्यातले फारसे माहिती नसतात. CIDकडे पाहिजे तेवढं मनुष्यबळ नाही आहे आणि तपास जो आहे त्याच्यामध्ये दिरंगाई होऊ शकते की फक्त खून झालेला नाही आहे, अतिशय क्रूर क्रुएल पद्धतीने. अहो, आपण साधारणतः ते बोकड कापतात ना लोक, काही बोकड कापताना सुद्धा त्याला पाणी पाजलं जातं. तो संतोष देशमुख मोठमोठ्याने आरडत होता की मला पाणी पाजा, पाणी पाजा, पाणी सुद्धा पाजलं नाही. आणि मी आज डॉक्टरांकडनं, काही तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला घेतला, तर जर एखाद्या माणसाच्या अंगावर जोरामध्ये एक ठोका टाकला तर 10 ते 20 ml रक्त त्याचं जे आहे ते रक्त जमा होतं, म्हणजे ते शिरा तुटून खाली जमा होतं. त्याच्या अंगावरचे, संतोषच्या अंगावरचे जवळपास 150 ते 200 वेळा जोरामध्ये अतिशय अमानवीय पद्धतीने ठोके टाकण्यात आले. आणखी तो जो आरडाओरडा करत होता, मोठमोठ्याने विव्हळत होता, याचे व्हिडिओ कॉलसुद्धा करून इतर कोणाला तरी दाखविण्यात आलेत. तर तपासामध्ये मी विनंती करणार आहे की ज्यांना कोणाला तो व्हिडिओ कॉल करून दाखवला असेल त्याला सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. ज्यांनी अतिशय निर्घृणपणे हे 6-7 लोक ऑलरेडी 6 जण 302 मध्ये आहेत, 7वा 120 ब मध्ये आहे. आणि हे व्हिडिओ क्लिपिंग म्हणजे व्हिडिओ काढून कोणाला दाखवण्यात आला, इतक्या क्रुएल पद्धतीने मारण्यात आलं, याची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि जिल्ह्याचे SP यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री पांडकर जे आहेत ॲडिशनल SP आहेत त्यांच्या अध्यक्षते त्यांच्या ते IO असावेत आणि त्यांनी या घटनेचा तपास करावा अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यांनी ती ॲक्सेप्ट केलेली आहे. आणि पुढच्या 2 किंवा त्या सोमवार, मंगळवार, बुधवार, कारण ही प्रक्रिया आहे, कारण ऑलरेडी CID तपासाची ऑर्डर निघालेली आहे, त्याच्याऐवजी स्थानिकच पोलिसांकडनं त्याचा तपास झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी केली.
मागील काही दिवसापासून संपूर्ण जिल्ह्याभराबरोबरच आता राज्यभरात हे आंदोलन होत आहे की आरोपींना कठोर शासन व्हायला पाहिजे, तर तुमचं काय म्हणतं या संदर्भात?
नाही, 100% शासन झालं पाहिजे.
मी हे पहिल्याच दिवशी बोललेलो आहे आणि आता तपास त्याच पद्धतीने झाला पाहिजे. यांना हे जे नराधम मंडळी आहे यांना जामीन नाही मिळाला पाहिजे, कारण हे लोक जर सुटले असे मोकळे तर हे इतक्या क्रुएल पद्धतीने एका सरपंचाचा अतिशय किरकोळ गोष्टीसाठी इतक्या भयानक प्रकारे खून करू शकतात. तर हे कदाचित मला वाटतं पुण्यामध्ये जी गँग सापडली होती, नाही ते जुन्या कालावधीमध्ये नाना पाटेकरांनी त्यांनी जक्कल सुतार वगैरे, हे जक्कल सुतार बितार यांना सुद्धा मला वाटतं पाठीमागं टाकतील अशा प्रकारच्या अशा
बीड जिल्ह्यामध्ये अनेकाकडे असे वेगवेगळे रिव्हॉल्वर आहेत. काल तुम्ही एका माध्यमामध्ये मागणी केली की हे सगळं जप्त करायला पाहिजे.
हे मला असं वाटतं जेवढ्यांना आवश्यक आहे तेवढ्यांनाच पिस्तूल दिलं पाहिजे ना. कोणी स्वाम्या गोम्या उठतो, काही करतो, कोणाचा तरी फोन करायला लावतो, कोणाचा वशिला लावतो, त्याला लगेच पिस्तूलचं लायसन. आणि काही लोक शो पीससाठी म्हणून सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये पिस्तूलचा वापर करतायत. कशाला पिस्तूल पाहिजे? आता मी सांगतो ना, मी 5 टर्मचा आमदार आहे, अजून मला कधीही संरक्षणाची गरज पडली नाही. मी अजून म्हणजे पिस्तूलची मागणी केली नाही. मग अगदी सटरफटर जे लोक आहेत, ज्यांचा काही व्यवसाय नाही, ज्यांचा काही त्यांची कोणाशी दुश्मनी नाही, मग यांना पिस्तूल कशासाठी देता? आणि हे लीगल पिस्तूलच्या बाबतीत झालं. इल्लीगल कट्टे बिट्टे, हे छोटाले कट्टे बिट्टे सर्रास काही लोकांच्याकडं त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा तातडीने कारवाई झाली पाहिजे.
शेवटचा एक प्रश्न की आता उद्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे, काय आपल्याला दिले का देवाभावानी काही?
हे बघा, मंत्रिपद मिळणं न मिळणं हे पार्टीच्या हातामध्ये असतं. तर राज्याचे शीर्षस्थ नेतृत्व हे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे. आणि तुम्हाला हे एक सांगतो की ते आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, आमच्या पक्षाचे अध्यक्ष JP Nadda साहेब, हे सगळ्यांच्या माध्यमातनं त्या ठिकाणी आमच्या वाट्याला जेवढ्या जागा येतील तेवढ्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. मी पण इच्छुक आहे. आणि इच्छुक असून काय उपयोग आहे? जर त्याच्यामध्ये संधी मिळाली तर ठीक, आणि नाही संधी मिळाली तरी ठीक. कारण ते आपल्या काय बापाची पेंड नाही आहे कोणाच्या. जर योग्यता वाटली तर देतील, नाही वाटली, काही अडचण आली तर देणार नाही. परंतु म्हणजे पिवळ्या हळकुंडाने आधीच पिवळे होणारे आम्ही नाही आहे.
एकूणच आपण पाहिलं की हे होते आमदार सुरेश धस. त्यांनी सांगितलं की आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे आणि मला संधी मिळाली तर नक्कीच मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अभिशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.